माझ्या घरातील आजची सकाळ थोडी वेगळी आहे, चला बघू. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं देवपूजा रुटीन. रात्रीला हेअर ऑइलिंग केलेली होती म्हणून हेअर वॉश केले आणि सकाळी आंघोळ करून मस्त फ्रेश झाले. थोडं स्किन केअर करून देवपूजेला सुरुवात केली. पहिल्यांदा देव काढून घेतले, कारण मला हे क्लीन करायचे होते. आज सगळ्या देवांची क्लिनिंग करायची होती, म्हणजे ते मस्त पितांबरीने घासून त्यानंतर मग त्याला स्नान घालून हे सगळं काय करायचं होतं आज मला. तर त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करून देते की मी कशी कशी देवपूजा करते आणि माझं देवपूजा रुटीन कसं आहे. प्रत्येक दिवस हा नवीन असतो, पण सुरुवात मात्र नेहमीसारखी देवपूजेनीच होते. पहिल्यांदा सगळं काही क्लीन करून घेतलं आणि दही दुधाने मग नंतर त्यांना स्नान घालायचं आहे. आता हे खालचे जे देव होते ते सगळं क्लीन करून घेतले आणि जे वरचे देव आहेत मोठे त्यांना मी वस्त्र वगैरे घातलेले आहेत. त्यांना थोड्या दिवसानंतर पण क्लीन केलं तर चालेल, कारण ते इतक्या लवकर खराब होत नाहीत, पण जे ज्यांना वस्त्र घातलेले नाही आहेत ते लवकर खराब होतात, म्हणून मग त्यांना नेहमी नेहमी क्लीन करावं लागते. आणि मी माझ्या घरच्या मंदिरात मोजकेच देव ठेवलेले आहेत, ते तुम्हाला दाखवते समोर की कोणते कोणते देव आहेत माझ्याकडे आणि मी त्यांची पूजा कशी करते आणि रोजचं जे रुटीन आहे पूजेचं ते माझं कसं आहे. आता जसं आज मी हे देव क्लीन केले तर असे रोजच हे क्लीन नाही होत, काही काही दिवसानंतर क्लीन होतात, पण आज क्लीन करतच होते तर म्हटलं सगळं तुमच्यासोबत शेअर करून देते की कसं कसं काय काय करते आहे म्हणून. पहिल्यांदा देव क्लीन केले, त्यांचे भांडे क्लीन केले आणि त्या भांड्यांना पुसून घेतलं. आता इथे तांब्याच्या एका लोट्यामध्ये पाणी घेतलं, त्यात थोडं दूध मिक्स केलं आणि त्या दुधा आणि पाण्याने अभिषेक घालणार देवाला आणि नंतर मग त्यांच्या जागेवर त्यांना ठेवणार आणि देवपूजा करणार. मी जी करते आहे ती काही मोठी पूजा नाही, पण रोजच्या व्यस्त आयुष्यातला एक निवांत क्षण आहे जो मी अनुभवते आहे. देवाला आंघोळ घालणं, फुल वाहणं, धूप लावणं आणि मंत्रजाप करणं ह्या सगळ्या गोष्टींची शांती एक वेगळीच मिळते. जेव्हा मी सकाळी देवपूजा करते ना त्यावेळेला मी गायत्री मंत्राचा जाप लावून ठेवते. साईडला तुम्हाला एक स्विच बोर्ड दिसत असेल, तिथे तुम्हाला ते मंत्राचं एक हे दिसत असेल, ते मी ऑन करून देते. जोपर्यंत माझी देवपूजा चालते तोपर्यंत ते मंत्र चालतात. नंतर मग मी जेव्हा शिवलिंग वर पाणी घालते त्यावेळेला मी एक वेगळा मंत्र जाप करते आणि नंतर जेव्हा मी माळ करते त्यावेळेला ते सगळं बंद करते आणि मंत्रजाप करते. आता काल मी जे तुम्हाला प्रोडक्ट दाखवलं शिवलिंगावर पाणी घालायला, तर त्या प्रोडक्टचा क्विक रिव्ह्यू तुमच्यासोबत आता शेअर करून देते, कारण तुम्ही रिव्ह्यू मागितला होता आफ्टर यूज त्याचा. तर ते प्रोडक्ट मला इतकं छान वाटलं. कोणीतरी म्हटलं होतं की ते छोटंसं आहे, पण मला असं वाटतं की घरच्या देवपूजेत ते छोटंसंच बरं, कारण जे छोटंसं भांडं आहे ना त्यामध्ये तुम्ही मौलीचा धागा टाका, कारण त्याचं छिद्र थोडं मोठं आहे आणि ते मौलीचा धागा टाकल्यानंतर एक एक थेंब पडायला खूप वेळ लागतो आणि त्यातलं पाणी जायला खूप वेळ लागतो. आणि हो, तुम्ही घरच्यांना पण सवय लावा, जेव्हाही त्यातलं पाणी संपेल आणि ज्यांना पण दिसेल त्यांनी त्यामध्ये पाणी घालायचं आणि थोडं दूध घालायचं, म्हणजे सगळ्यांच्या हातून शिवलिंगावर पाणी पडेल आणि सगळ्यांच्या हातून पूजा होईल. प्रोडक्ट खरेदी करायचं असेल तर टॅग केलेला आहे आणि इन्स्टावर बघत असाल तर लिंक कॉमेंट करा. चला मग बाय.